नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जेत आहेत का? तर आज आपण बनवणार आहेत कचोरी, छोटी अशी चटपटी. एक वाटी मैदा घालू, ही मीठ, हे ओवा, हे 3 चमचे तुपाचं आहे ना थंड मोहन घालू, याला मिक्स करून घेऊ. थोडं थोडं पाणी घालून याला मळून घेऊ. ही कचोरीचं पीठ आहे ना एकदम घट्ट मळायचं. याच्यात तुपाचं मोहन घातलं ना मग कचोरी ना एकदम खुसखुशीत बनती. हे पिठाला थोडं वेळ झाकून ठेवू. हे मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी फरसण घालू आणि तुम्ही शेव घातली तरी चालेल. मी ना इथं सगळं साहित्य काढून घेतलंय, तुम्हाला आता एक एक नाव सांगते. ही धना पावडर, हे पांढरे तीळ, हे चाट मसाला, ही काळं मीठ, ही कसुरी मेथी, ही साखर, ही मीठ, ही खोबरं, हळद आणि ही मिरची. यांना आता सगळं या भांड्यात घालू. याला आहे ना थोडं जाडसर बारीक करून घेऊ. हे पहा असं बारीक करायचं. याच्यात थोडं तेल घालू. आपलं सारण आहे ना कोरडं होतं, तेल घातल्यामुळं काय होतं याच्यात कचोरीमध्ये व्यवस्थित भरता येतं. हे बघा आपलं पीठ छान मुरलंय. आता आहे ना चपातीच्या आकाराचा उंडा बनवायचा. आता हिला आहे ना चपाती सारखं लाटून घ्यायचं. मी इथं एक वाटी घेतली, ह्या वाटीच्या मापाने याला कापून घेऊ. हे पहा एवढ्या जाडीचं लाटायचं. याच्यात आता थोडं थोडं सारण भरू. आहे ना आता बंद करून घेऊ. असं मोदकासारखं बंद करून घ्यायचं. आता याला गोल करून घेऊ.
पहा, मी सगळ्या छोट्या छोट्या कचोऱ्या बनवून घेतल्यात. पहा किती छान दिसून राहिल्यात. आता मी सगळ्या अशा बनवून घेते. तेल गरम झालंय, आता एक एक कचोरी आपण सोडून घेऊ. आणि अशी तळताना आहे ना ही जोडलेली बाजू खाली करायची. तळताना आहे ना कमी गरम तेलामध्ये सावकाश कचोऱ्या तळायच्या. मग आहेत ना कचोरी आपल्या अशा खुसखुशीत बनत्यात. पहा आपल्या कचोऱ्या कशा हळूहळू सोनेरी होऊन राहिल्यात. आता या छान तळल्यात, आता यांना काढून घेऊ. बाकीच्या बी अशा तळून घेऊ. दुसऱ्या पण तळल्यात, यांना पण काढून घेऊ. तुम्हाला एक कचोरी तोडून दाखवते. पहा ना किती छान झाली. या बाळांनो कचोरी खायला बनवताना तुम्ही माझ्यासारखी अशी कचोरी आवडली असते ना तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. बाळांनो, आपल्या आजीचे आहेत ना घरगुती गावरान पद्धतीने बनवलेले व्हेज आणि नॉन व्हेज आपल्याकडे आहेत ना असे भरपूर सारे मसाले विक्रीसाठी आहेत. हे सर्व मसाले आहेत ना तुमच्या आग्रहामुळेच बनवलेत मी. खाली मी आहे ना नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मसाले आहेत ना पटपट ऑर्डर करा. तुम्हाला मसाले कसे वाटले हे आहेत ना आजीशी शेअर करा. चला आता भेटू पुढच्या रेसिपीला. Bye bye.